हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि आता वाजले नऊ वाजलेलं आहे. आणि आज आम्ही काय उशिरानं उठलेलो आहे, कारण आमच्या साहेबांनी रात्रभर ताप होतं. आता बघा फ्रेश व्हायला लागलं, हातपाय धुवून आंघोळ काय केलेलं आहे त्यांनी, रात्रीचं ताप यायला लागलं आहे म्हणून. चला इकडं आणि परत आता रानात जायचं आहे. हे बघा तिकडं तुरीचा कोण मळणी केलेलं कोंड आहे ते, आणि ते रानातलं काढून टाकायचं आहे. उद्या आणि ट्रॅक्टर येणार आहे. आणि बाबा गेले तर सकाळी उठून लवकर त्यांनी आम्हाला काय उठवलेलं नाही त्यांनी, रात्रभर झोप नाही झोपू दे म्हणून आम्हाला झोप, आणि उठून आता गेलेत. मी पण चाललो आहे आता. मी सकाळीच काहीच काम केलेलं नाही, स्वयंपाक नाही, नाश्ता नाही, चहा पिऊन इकडं चालू आहे. आणि बाबा तर सकाळी लवकरच आले त्यांनी पण, आता त्यांनी काढून टाकलेलं आहे अर्ध. हे बघा त्यांनी त्यांचं त्यांनी भरून घेऊन उचलून घ्यायला लागल्या तसंच. आणि आता इकडं एवढं अर्ध झालेलं आहे, पलीकडच्या रानात टाका लागल्यात. एवढं आहे ते पूर्ण काढून टाकायचं आहे, म्हणजे तिकडच्या रानात टाका लागल्यात. आणि ते नंतर जनावराला पण टाकायला येते म्हणून ते बाजूला करून अजून ते काठीचं कोळा पण करायचं आहे. काठी थोडं राहिलेलं आहे तिकडचं. इकडं बघा मी असं साडीचं बोध केलेलं होतं, त्या बोधमध्ये भरून ते भरा भरायला लागलो आहे. आणि मी भरून ते बाबासनी डोक्यावर नेऊन टाकायला लागले त्यांनी. आणि सकाळपासून त्यांनी एक तासभर त्यांनीच भरायचं आणि त्यांनीच उचलून घ्यायचं, असं करून सगळं अर्ध झालेलं आहे आता. आणि अर्ध म्हणजे एवढंच आहे, अजून एवढं आहे ते सगळं टाकायचं आहे. मग आता अजून स्वयंपाक बाकी सगळं मला पण आवरायचं आहे. आज काय मी लवकरच उठलेलो आहे, कारण रात्रभर त्यांना ताप होतं, तापामुळं गोळी दिलं खरं जरा कमी झालं नव्हतं लवकर. मग थंडी म्हणजे लई थंडी वाजत होती. आलं बघा पूर्ण तिकडच्या रानात टाकलेलं आहे. चला आता घरला जाऊया, अजून बाकी सगळं आवरायचं आहे.
नाश्त्याला पोहे केलं होतं आणि आम्ही नाश्ता करून घेतला. आता पसारा बघा केवढं पडलेलं आहे. सकाळपासून काहीच काम केलेलं नाही. रानात जाऊन ते कोंडा जरा बाहेर टाकलो आम्ही, बाबा आणि मी. आणि आता येऊन जरा पोहे गरम गरम पोहे करून दिला. नाश्ता झाले. पहिलं धुणं भांडी करून घेतो, मग स्वयंपाक करतो. कारण आज पाहुणे पण यायला लागल्यात. काल पण पाहुणे येऊन गेल्यात, कारण ह्यांना बघायला यायला लागल्यात, सारखं पाहुण्यांचं आहेच. आणि आज पण यायला लागल्यात. माझ्या आई आई आणि चुलती कोण कोण यायला लागले आणि आमचे नन ननंद पण यायला लागले, बारकी ननंद. चला आता आता दुपारचा व्हिडिओ इथंच थांबवतो आणि इथून पुढं दुपारनंतर आणि परत ब्लॉग असतात. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.